जालना मतदारसंघाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर येतात दोन नावं, कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर. गेल्या 3 दशकांपासून हे दोघेही जणू राजकीय शर्यतीतले दोन धावपटू. कधी खोतकरांनी बाजी मारली तर कधी गोरंट्याल यांनी मैदान मारलं. पण गेल्या निवडणुकीत शिंदे सेनेच्या अर्जुन खोतकरांनी गोरंट्याल यांना तब्बल 31,651 मतांनी पराभव केला. हा पराभव गोरंट्याल यांना जिव्हारी लागला. त्यांनी काँग्रेसच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली. तिकीट देण्यास उशीर झाला, प्रचाराला वेळ मिळाला नाही, म्हणूनच पराभव झाला असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मग काही दिवसांपूर्वीच त्यांनी एक कविता शेअर केली, जी जणू त्यांच्या मनातलं सांगत होती. आईना बनाने का हर्जाना भरना है मुझे, अरे कब का टूट चुका था, अब बस बिखरना है मुझे. या ओळींनी त्यांनी पक्षांतराचे संकेत दिले होते आणि आता त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकत थेट भाजपच्या गोटात प्रवेश केलाय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हा पक्षप्रवेश काही साधा सुद्धा नव्हता. मुंबईत झालेल्या या सोहळ्याला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी खासदार रावसाहेब दानवे आणि मंत्री अतुल सावे यांच्यासारख्या दिग्गजांची उपस्थिती होती. म्हणजे गोरंट्याल यांचं स्वागत थाटामाटात झालं हे नक्की. पण हा प्रवेश फक्त गोरंट्याल यांच्यापुरता मर्यादित नाही. यामागे आहे भाजपची 2029च्या निवडणुकीसाठीची रणनीती. स्वबळाचा नारा देत भाजपनं विरोधी पक्षांमधलं तगडे नेते आपल्या गोटात आणण्याचा सपाटा लावलाय. जालना हा शिंदे सेनेचा बालेकिल्ला मानला जातो, पण आता गोरंट्याल यांच्या प्रवेशामुळे इथलं राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. शिंदे सेनेची चिंता वाढणार हे तर नक्की. जालना मतदारसंघाचा इतिहास पाहिल्यास एक गोष्ट स्पष्ट होते, इथले मतदार फार कमी नेत्यांवर विश्वास ठेवतात. गेल्या 3 दशकात फक्त 2च नेत्यांनी इथं आमदारकी भूषवली आहे. अर्जुन खोतकर 4 वेळा तर कैलास गोरंट्याल 3 वेळा आमदार झाले. म्हणजे जालना मतदारसंघात या दोघांचं वर्चस्व आहे. पण आता गोरंट्याल यांनी पक्ष बदललाय, त्यामुळे पुढच्या निवडणुकीत जालना मतदारसंघात काय घडणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. गोरंट्याल यांचा अनुभव, त्यांचं स्थानिक पातळीवरचं वजन आणि आता भाजपची ताकद यामुळे शिंदे सेनेला कडवी झुंज द्यावी लागणार आहे. पण जालना हा एकमेव मतदारसंघ नाही जिथं भाजपनं असा खेळ केलाय. मागील काही दिवसात साताऱ्यातील पाटणमधून सत्यजित पाटणकर, भोरमधून संग्राम थोपटे आणि पुरंदरमधून संजय जगताप यांनीही भाजपची वाट धरली आहे. विशेष म्हणजे हे तिन्ही मतदारसंघ सध्या शिंदे सेनेच्या ताब्यात आहेत. म्हणजे मित्र पक्षांच्या मतदारसंघांमध्येही भाजप आपली ताकद वाढवत आहे. 2029च्या निवडणुकीसाठी स्वबळाचा नारा देताना भाजपनं विरोधी पक्षांमधील तगड्या नेत्यांना आपल्या गोटात आणण्याचं धोरण स्वीकारलं आहे आणि गोरंट्याल यांचा प्रवेश हा त्याच रणनीतीचा एक भाग आहे.
आता प्रश्न असा आहे, गोरंट्याल यांच्या पक्षांतरामुळे जालना मतदारसंघात काय बदल होणार? त्यांचा अनुभव आणि जनसंपर्क यामुळे भाजपला नक्कीच बळ मिळेल, पण शिंदे सेनेचे अर्जुन खोतकर हेही कमी ताकदवान नाही. त्यामुळे पुढची निवडणूक म्हणजे खोतकर विरुद्ध गोरंट्याल असा थेट सामना होणार का, की आणखी काही नवे ट्विस्ट पाहायला मिळणार? जालन्याचं राजकारण नेहमीच रंगतदार राहिलं आहे आणि आता या नव्या घडामोडींमुळे ते आणखीनच रंगतदार होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, गोरंट्याल यांच्या या पक्षांतरामुळे जालन्याचं राजकीय चित्र बदलणार का, की हा फक्त एक नवीन अध्याय आहे ज्याची खरी रंगत 2029च्या निवडणुकीत दिसेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.